येवला तालुक्यातील पुरणगाव येथे चक्काजाम आंदोलन करण्यात आले असून यावेळी नाशिक संभाजीनगर महामार्ग रोखण्यात आला. महामार्गावर यावेळी आंदोलनकर्त्यांनी पत्ते खेळत कृषीमंत्र्यांच्या फोटोला शाही फासली व शेतकरी कर्जमाफी, शेतीमालाला हमीभाव, दिव्यांग बांधवांना 6,000 रुपये मानधन मिळावे, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या वेतनाच्या मागण्या मान्य कराव्यात अशा विविध मागण्यांसाठी प्रहार संघटनेकडून चक्काजाम आंदोलन करण्यात आले. संत श्री गजानन महाराज यांच्या परतीच्या दिंडी सोहळ्याचे बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा तालुक्यात आगमन झाले आहे. माळ सावरगाव येथे विदर्भाच्या सीमेवर दिंडीचे उत्साहात स्वागत करण्यात आले. 10 जुलै रोजी पंढरपूर येथून परतीचा प्रवास सुरू झाल्यानंतर आज माळ सावरगाव येथे दाखल झाली. यावेळी माळ सावरगावपासून मार्गक्रमण करताना रस्त्याच्या दुतर्फा हजारो भाविकांनी दिंडीचे दर्शन घेतले. महिलांनी रांगोळ्या काढून फुलांची उधळण करून टाळ मृदंगाच्या गजरात पालखीचे स्वागत केले. सुमारे 700 वारकरी एकाच तालात अभंग गायन करत चालत होते. कल्याण तरुणी मारहाण प्रकरण संदर्भात मराठी एकीकरण समितीचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मानपाडा पोलीस ठाण्याचे सिनियर संदीपान शिंदे यांची भेट घेतली असून निवेदन देण्यासाठी 2 महिन्यापूर्वी कल्याण पश्चिममध्ये परप्रांतीयांकडून मारहाण झालेल्या देशमुख कुटुंब देखील सहभागी झाले होते. यावेळी मराठी एकीकरण समितीचे अध्यक्ष गोवर्धन देशमुख यांनी मराठी माणसासाठी आम्ही नेहमी उभे राहणार, यापुढे परप्रांतीय गुन्हेगारांनी माज केला तर पोलिसांनी त्यांची धिंड काढावी, अशा घटना घडल्या तर आम्ही गप्प बसणार नाही असा इशारा पोलिसांना एकीकरण समितीकडून देण्यात आला. सांगली जिल्ह्यात जलजीवन मशीनचे काम करणाऱ्या तरुण कंत्राटदाराने स्वतःच्या शेतात गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. राज्य सरकारकडून वेळेत बिल मिळत नसल्याच्या नैराश्येतून आत्महत्या केल्याचा महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाने आरोप केला असून हर्षल पाटील वय 35 असे आत्महत्या केलेल्या कंत्राटदाराचे नाव असून वाळवा तालुक्यातील तांदुळवाडी हे हर्षल पाटलांचे गाव आहे. काल रात्री हर्षलने शेतात जाऊन गळफास घेतल्याचं समोर आलं. हर्षलचे शासनाकडे जवळपास 1.40 कोटीचे देयक प्रलंबित होते. तसेच सावकार व इतर आर्थिक लोकांकडून त्याने जवळपास 65 लाखांचे कर्ज घेतले होते.
नमस्कार, मी मिलिंद भोसले, महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघ राज्य अभियंता संघटना अध्यक्ष तसेच महाराष्ट्र जलजीवन मिशन संघटना ग्रामीण पाणीपुरवठा. महाराष्ट्र शासनाच्या जलजीवन मिशनच्या कडे काम करणारे आमचे सांगलीचे कंत्राटदार बंधू माननीय हर्षल पाटील, वय वर्ष 35 वर्ष, यांनी काल सांगली येथे गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे. याचं कारण म्हणजे जलजीवन मिशनमध्ये त्यांचे जवळपास 1.5 कोटी रुपयाचे देयक गेल्या वर्षभरापासून प्रलंबित होते.
आणि ते बिल मागण्यासाठी ते कायम तगादा लावत होते शासनाकडे, परंतु शासनाने बिल दिलेलं नाही. अशाच पद्धतीचे सर्व विभागाचे बांधकाम, सार्वजनिक बांधकाम खातं असू दे, ग्रामविकास खातं असू दे, जलसंधारण विभाग असू दे, या विभागातील जवळपास 89,000 कोटीचे देयक शासनाकडे प्रलंबित आहेत आणि गेल्या वर्षभरापासून शासनाकडे प्रलंबित आहेत, परंतु शासन या बाबतीत लक्ष देत नाही आहे. तसेच शासनाकडे आम्ही वेळोवेळी याबाबत पाठपुरावा केला होता की देयक देणं, परंतु कॉन्ट्रॅक्टरला फक्त 3% वर्षभरात पेमेंट दिलेलं आहे. ते नसताना सुद्धा आम्ही शासनाकडे सार्वजनिक बांधकाम मंत्री असू दे, जलजीवन मंत्री असू द्या, त्यानंतर मुख्यमंत्री, दोन्ही उपमंत्र्याकडे आम्ही बैठकीची वेळ सुद्धा मागितलेली आहे. कमीत कमी 4 ते 5 पत्र बैठकीसाठी विनंती केली आहे, सुद्धा बैठकीसुद्धा वेळ देत नाही आहेत. हे अत्यंत चुकीचं आहे. राज्य शासनाने 89,000 कोटीचे देयकाची तातडीने देण्यात यावी. जो आमचा बंधू आत्महत्या केलेला आहे त्याचे देयक तातडीने द्यावे. त्याची जी पत्नी आहे आणि त्याची एक लहान मुलगी आहे 5 वर्षाची, यांना सुद्धा न्याय.
नशेसाठी गोळ्या व औषधांची विक्री करणाऱ्या पुरवठादारासह मेडिकल चालकाला बीड शहर पोलिसांनी अटक केली. शहर पोलिसांनी 2 महिन्यापूर्वी नशेच्या गोळ्या विक्री करणाऱ्या रॅकेटचा पर्दाफाश केला होता. या प्रकरणात 4 जणांना तेव्हा अटक केली होती. त्यांच्याकडून अल्प्राझोलम गोळ्या आणि कोडिन सायरपसह एकूण सुमारे 3.5 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला होता. या प्रकरणी अंमली पदार्थ विरोधी कायद्यानुसार गुन्हा नोंद केला होता. सध्या हे चारही आरोपी कारागृहात आहेत. या प्रकरणाच्या तपासात पोलिसांना शेख फारुख शेख आरेफ राहणार इस्लामापूर बीड या मेडिकल चालकाने गोळ्यांची विक्री केल्याचे समोर आले होते. त्याला पोलिसांनी अटक केली. त्याच्या चौकशीत त्याला इनामदार मोहम्मद तारुकुद्दीन मोहम्मद नरुद्दीन राहणार शहेनशहार नगर बीड याने गोळ्या पुरवठा केल्याचे समोर आले. आता त्यालाही पोलिसांनी अटक केली. त्यामुळे या प्रकरणातील एकूण आरोपींची संख्या 6 झाली आहे.
बीड शहरामध्ये एक असे काही लोक ॲक्टिवेट होते की जे नशेच्या गोळ्यांची विक्री मेडिकलमधून करायचे आणि ते काही लोकांना मध्यस्थी वापरून ते काय बऱ्याचदा लहान मुलांपर्यंत पण त्या नशेच्या गोळ्या आणि औषधं, कोडिन फॉस्फेट नावाचं एक औषध आहे, खोकल्याचं कंटेंट आहे त्याच्यामध्ये, ते नशे करण्यासाठी बऱ्याचदा वापरलं जातं आणि ते अत्यंत घातक आहे. काही गोळ्या आहेत झोपेच्या वगैरे तशा तशा प्रकारचे हे उद्योग चालू होते. नवनीत कावत सर आहेत आदरणीय पोलीस अधीक्षक आमचे, त्यांनी या संदर्भात स्ट्रिक्टली सांगितलं की नशेखोरीवर आळा घालायचा आहे. त्या माध्यमातून आपणच गेल्या महिन्यात रेड केली होती, त्यामध्ये 4 लोकं पकडले होते जे ग्राउंड लेवलवर अशा प्रकारचे औषधं आणि गोळ्या नशा करण्यासाठी विकायचे. त्याला जे पुरवठा करणारा मेडिकलवाला आम्ही पकडलेला आहे.
पुरवठा. काय सांगाल, याच्यामध्ये काही साखळी ओपन होईल का? त्यांनी किती लोकांना किती
साखळीतील ही महत्त्वाची कडी होती आणि ही आपण अटक केलेली आहे. अजून याला पुरवठा करणारे पण अटक करणे बाकी आहेत. त्याला सप्लाय करणारा अजून एक पकडलेला आहे, त्याच्या वरचं पण पकडणं बाकी आहे. तर हे लोकं आपल्याला पूर्णपणे रेकॉर्डवर घ्यायचे, जेणेकरून यांनी पुन्हा कमीत कमी आपल्या बीडमध्ये तरी पाठवू नये अशी नशेची औषधं वगैरे.
साधारण हे नशे करणारे किती वयोगटातले आहेत आणि त्यांना काय आव्हान असणार आहे आणि एकूणच कशा कशा स्वरूपाची नशा हे करतात?
नशा करणाऱ्यांना आवाहन त्यांच्यापर्यंत हे पोहोचणार नाही, कारण की ते बिलकुल निम्न उत्पन्न असलेले, अत्यंत गरीब घरातले, बऱ्याचदा कुमार वयातले छोटी मुलं हे आहेत आणि सोपी नशा करण्यासाठी मेडिकलवरून किंवा जे आपण चार लोक पकडले त्यांच्याकडून हे मिळवत आहेत. त्यांच्यामुळं त्यांना आव्हान हे पोहोचेल की नाही पोहोचेल माहीत नाही, पण सामान्य जनांना विनंती आहे, आव्हान आहे की त्यांनी अशा प्रकारे कोणी वस्तू, औषधं वगैरे विकत असेल तर त्याची माहिती आमच्यापर्यंत आदरणीय पोलीस अधीक्षक नवनीत कावत साहेब यांनी खूप प्लॅटफॉर्म तयार केले तक्रारीचे. त्या प्रत्येक प्लॅटफॉर्मवर त्यांना संधी आहे माहिती पोचवायची, आमच्यापर्यंत संधी आहे माहिती पोचवायची, आम्हाला माहिती द्यायला पाहिजे.
कल्याणमध्ये मराठी तरुणीला मारहाण झाल्यानंतर डोंबिवलीत नवीनच प्रकरण उघडकीस आले असून 19 वर्षीय अल्पवयीन तरुणाने अल्पवयीन मुलीचा पाठलाग केला. रिलेशनशिप न ठेवल्याने स्वतःची नस कापून आरोपीकडून ब्लॅकमेल केले गेले. टिळकनगर पोलीस ठाण्यात आरोपी स्वामी राठोड वय 19 विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
फिर्यादी यांची मुलगी वय वर्ष 17 वर्ष 3 महिने हिला तिच्या परिचयातील आरोपी तिचं मुलगा नामे स्वामी राठोड वय 19 वर्ष हा गेली 4-5 महिन्यापासून तिचा कॉलेजपर्यंत पाठलाग करतो आणि तिला रिलेशनशिप करण्यासाठी सांगतो जबरदस्तीने आणि तसं न केल्यास हाताची नस काढून घेईल अशी धमकी देत असल्याबद्दलची तक्रार टिळकनगर पोलीस स्टेशनला प्राप्त झाली होती. त्यानुसार टिळकनगर पोलीस स्टेशनमध्ये दिनांक 23/7/2025 रोजी गुन्हा नोंद क्रमांक 555/2025 भारतीय न्यायसंहिता कलम 78(2) सह पोक्सो अधिनियम कलम 12 अन्वये गुन्हा दाखल केलेला आहे आणि सदर गुन्ह्यात आरोपी अटक केलेला आहे. आरोपीची एक दिवस पोलीस कस्टडी रिमांड भेटलेला आहे. पुढील तपास चालू आहे.
अमरावती परतवाडा मार्गावर बच्चू कडू यांचं आंदोलन सुरू असून बच्चू कडू रास्ता रोको आंदोलनात स्वतः सहभागी झाले आहेत. पोलिसांचा चोख बंदोबस्त तैनात आहे. अचलपूर परतवाडा रोडवर टायर जाळले, त्यामुळे बच्चू कडू यांच्या आंदोलनाला हिंसक वळण लागण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. बच्चू कडू यांची सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी सुरूच असून अमरावती, चंदुरबार बाजार, संभाजीनगर, लातूर आणि नांदेडमधील चक्काजाम आंदोलनात बच्चू कडू सहभागी होणार असून बच्चू कडूंच्या आंदोलनाला शेतकरी संघटना, महाविकास आघाडीतील अनेक अनेक आमदार, खासदार तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनेही पाठिंबा दिला आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यातील टेंभुर्णा फाट्याजवळ राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी करून त्यांचा सातबारा कोरा करावा तसेच दिव्यांग आणि विधवांचे प्रलंबित प्रश्न सोडवावेत या मागणीसाठी प्रहार संघटनेकडून चक्काजाम आंदोलन. राज्यातील शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा यासाठी अन्नत्याग आंदोलन झाले, पायी यात्रा काढली, मात्र राज्य सरकारने याबाबत कोणताच निर्णय घेतला नाही. आंदोलनाकडे दुर्लक्ष केले. याबाबत सरकारचे लक्ष वेधून घेण्यासाठी राज्यव्यापी चक्काजाम आंदोलन करण्यात येत असून अपंगांना आपल्या विविध मागण्या मान्य करून घेण्यासाठी आंदोलन करावे लागते यासारखे दुर्दैव काय, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. सरकारने दिव्यांगांच्या पेन्शनमध्ये 1000 रुपयांची वाढ करून ती आता 2500 रुपये केली आहे. ही संघटनेने दाखवलेल्या ताकदीचे यश आहे. अजूनही आपले अनेक प्रश्न प्रलंबित आहेत, त्यासाठी आपणास रस्त्यावरची लढाई लढावी लागणार आहे. सरकारने तात्काळ शेतकऱ्यांना कर्जमाफी नव्हे तर कर्जमुक्ती द्यावी अशी मागणी सुद्धा त्यांनी यावेळी केली आहे. प्रहार संघटनेच्या वतीने ठिकठिकाणी आज चक्काजाम आंदोलनाचा इशारा दिलेला असून नागपुरात ऑटोमॅटिव्ह चौकामध्ये चक्काजाम करत आंदोलनाचा इशारा दिलाय. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह दिव्यांगांच्या विविध मागण्यांना धरून बच्चू कडू यांचे टप्प्याटप्प्याने आंदोलन होत आहे. यावेळी आंदोलकांनी रस्ता रोखण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे पोलिसांनी त्यांना ताब्यात घेत डिटेन केले आहे. यावेळी प्रहारचे पदाधिकारी यांनी हातात फलक घेऊन घोषणा दिल्या. हदगाव तालुक्यात ऊस या पिकाची लागवड मोठ्या प्रमाणात आहे, परंतु यावर्षी ऊस पिकावर पांढरी माशी, लाल रोग व तांबा मावा या रोगांची लागण झाली असल्याने ऊस पिकाची वाढ खुंटली असून ऊसाचे पीक जाग्यावरच जीर्ण होऊन पीक नष्ट होण्याच्या मार्गावर असल्याने हदगाव तालुक्यातील शेतकऱ्यांच्या ऊस पिकाचे तातडीने पंचनामे करून पीडित शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर आर्थिक मदत देण्यात यावी अशी मागणी शेतकऱ्यांच्याकडून होत आहे.
ऊसाचं पीक प्रामुख्याने हमखास येणार आहे. सोयाबीन, कापूस हे रोगानं ग्रस्त झाल्यामुळं शेतकरी ऊसाकडे वळला असून यावर्षी पांढरी माशी आणि हुमणी अळी खूप याच्यावर रोग आलेला आहे. आम्ही हे रोग हडसणी गावामध्ये पसरल्यामुळे आम्ही कृषी अधिकाऱ्याला फोन लावून सांगितले असताना कृषी अधिकाऱ्यांनी विद्यापीठाचे लोकांना दाखवले. विद्यापीठाच्या लोकांनी त्यांचे जे काय उपाययोजना सांगितल्या ते शेतकऱ्यांनी केल्या. हुमणी अळी किंवा हे पांढरी माशी आटोक्यात यायच्या मार्गावर नाही. शासनाने शेतकऱ्यांना पंचनामे करून काही मदत द्यावी ही शासनाला एक पत्रसुद्धा कळवलेलं आहे. आणि जे काय उपाययोजना आता 3 वर्षापासून शेतकरी सतत नापिकीमुळे सोयाबीन अतिपावसामुळे किंवा खंड पडल्यामुळे सोयाबीनचे पीक गेल्यात. पीक विमा कंपनीने पाठ फिरले आहे. शेतकऱ्यांना विमा 4 वर्षापासून चालढकल चालढकल करत आहे, काही शेतकऱ्याला देत नाही. हे कंपनी तर बुडवायचेच पाठीमागं आहे. शेतकऱ्याचे पैसे द्यायला तयार नाही. परंतु प्रामुख्याने ऊसाचं पीक एक शेतकऱ्याचं असल्यामुळे शेतकऱ्याला शासनाने पंचनामे करून या हडसणी, फळी, वाटेगाव, हारडप, बनचिंचोली, कोळगाव, कंजारा, तळेगाव, गोजेगाव, वाकोडं, कोथळा, गुरपळी, बाबळी, बेलमंडळ या गावामध्ये खूप रोगाचा प्रादुर्भाव झाला आहे. शासनाने हे जे गावं कृषी अधिकाऱ्यांनी दौरे केले आहेत त्याच्या अनुषंगाने त्यांचा अहवाल घेऊन कृषी अधिकाऱ्याकडून या शेतकऱ्यांना मदत द्यावी ही माझी पत्राद्वारे शासनाला कळविलं आहे.
भेटावं.
सरासरी एक हेक्टरी 2 ते 2.5 लाख रुपयाचं शेतकऱ्याला उत्पन्न होते. शासनाने त्यांचे निकष काढून शेतकऱ्याला बनली तेवढी मदत द्यावी हे आम्ही शासनाला पत्राद्वारे कळविलं आहे.
प्रहार अध्यक्ष बच्चू कडू यांनी कर्जमाफीच्या प्रमुख मागणीला घेऊन राज्यभर रास्ता रोको आंदोलनाची हाक दिली होती. याच पार्श्वभूमीवर गोंदियाच्या तिरोडा तुमसर या राष्ट्रीय महामार्गावर प्रहार कार्यकर्त्यांनी रस्ता रोको आंदोलन केले. त्यावेळी काही काळासाठी वाहतूक विस्कळीत झाली होती. नंतर पोलिसांच्या मदतीने प्रहार कार्यकर्त्यांना रस्त्यावरून उठवण्यात आले व वाहतूक सुरळीत करण्यात आली. तर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर याच्यापेक्षा अधिक तीव्र आंदोलन करू असा खणखणीत इशारा यावेळी प्रहार कार्यकर्त्यांनी दिला. अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.